नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भटक्या जमाती क म्हणजेच धनगर समाजातील विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळालेला नाही अशा विद्यार्थ्यांना आता पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत राहण्याचा खर्च हा मिळणार आहे. मित्रांनो, जे धनगर समाजातील विद्यार्थी आहेत अशाच विद्यार्थ्यांना, आणि त्याबद्दल शासनाने एक नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या शासन निर्णयाबद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, आपलं महामराठी टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शैक्षणिक सर्व माहिती, शासनाचे नवनवीन GR, शैक्षणिक लोन योजना, स्कॉलरशिप योजना, शिष्यवृत्ती योजना अशी नवनवीन माहिती आणत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, या योजनेबद्दल आपण हा सर्व शासन निर्णय समजून घेणे महत्त्वाचे आहे. यामध्ये कोणते विद्यार्थी पात्र आहेत, त्यांच्यासाठी काय पात्रता असली पाहिजे, धनगर समाजातील कोणत्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, मग या पंडित दीनदयाल योजनेमध्ये जर भाग घ्यायचा तर अशा काय अटी आहेत की त्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय आहे धनगर समाजातील विद्यार्थ्यांना. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, म्हणजे आपल्याला पूर्ण माहिती लक्षात येईल आणि आपल्याला या योजनेचा नक्कीच लाभ मिळेल. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना लागू करण्याबाबत असा हा शासन निर्णय आहे. शासन निर्णय 21 जून 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेच्या धर्तीवर वसतिगृह योजनेपासून वंचित असलेल्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्याकरिता पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना राबविण्यास संदर्भाधीन वाचा क्रमांक 3 येथे नमूद 6/9/2019च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर तो सविस्तर शासन निर्णयच काय आहे, आपण तो शासन निर्णयच बघूया. विद्यार्थी मित्रांनो, धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे, कारण शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांना यापासून चांगला फायदा मिळणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तो शासन निर्णय असा आहे मित्रांनो, भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या परंतु शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळालेल्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांना पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना राबविण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे.
सदर योजनेअंतर्गत प्रति जिल्हा 600 याप्रमाणे एकूण 21,600 विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी लाभ देण्यात येईल. म्हणजे एका जिल्ह्यासाठी 600 विद्यार्थी यासाठी पात्र असणार आहेत. त्याकरिता लाभार्थ्यांनी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन स्वरूपात अर्ज करावा. म्हणजे जे विद्यार्थी बाहेर शिक्षण घेत असतील या विद्यार्थ्यांनी इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करायचा आहे. सदरहू योजनेअंतर्गत भोजन, निवास व इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून घेण्यासाठी खालीलप्रमाणे निश्चित केल्यानुसार पात्र विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न असलेल्या राष्ट्रीयकृत बँक खात्यामध्ये थेट रक्कम वितरित करण्यात येईल. म्हणजे त्या विद्यार्थ्यांचं बँकेमध्ये खातं असणं आवश्यक आहे मित्रांनो. आता याची खर्चाची जी पात्रता आहे तर खर्चाची बाब अशी आहे, भोजन भत्ता, निवास भत्ता, निर्वाह भत्ता आणि प्रति विद्यार्थी एकूण संभाव्य वार्षिक खर्चाची रक्कम. तर ती अशी आहे मित्रांनो, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय रक्कम आहे भोजन भत्ता म्हणून 32,000 रुपये, निवास भत्ता म्हणून 20,000 रुपये, निर्वाह भत्ता म्हणून 8,000 रुपये आणि ही पूर्ण रक्कम आहे 60,000 रुपये. आता दुसरं आहे मित्रांनो, इतर महसुली विभागीय शहरातील उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय रक्कम आहे भोजन भत्ता 28,000 रुपये, निवास भत्ता 15,000 रुपये, निर्वाह भत्ता 8,000 रुपये अशी एकूण 51,000 रुपये या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. आता इतर जिल्ह्याचे ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय रक्कम आहे भोजन भत्ता 25,000, निवास भत्ता 12,000 आणि निर्वाह भत्ता 6,000 अशी एकूण 43,000 रुपये मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं मित्रांनो, तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुज्ञेय रक्कम आहे, कारण तालुक्याच्या ठिकाणी बरेच विद्यार्थी शिकत असतात, त्यांच्यासाठी भोजन भत्ता हा 23,000 रुपये आहे, निवास भत्ता हा 10,000 रुपये आहे आणि निर्वाह भत्ता हा 5,000 आहे. म्हणजे एकूण 38,000 रुपये या विद्यार्थ्यांना या माध्यमातून मिळणार आहेत मित्रांनो. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी खालीलप्रमाणे निकष विहित करण्यात येत आहेत. त्यामध्ये मूलभूत पात्रता आहेत मित्रांनो, विद्यार्थी हा भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचा असावा. विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा. विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला भटक्या जमाती क प्रवर्गाचा जातीचा दाखला तसेच भटक्या जमाती क प्रवर्गाचे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले वैध जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. अनाथ प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाऱ्याचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य आहे. दिव्यांग प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांचे 40% पेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. विद्यार्थ्यांच्या पालकाचे उत्पन्न 2.50 लाख म्हणजे 2.5 लाखपेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्यावेळी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी पालकाची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक आपले राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. आता यासाठी शैक्षणिक निकष काय आहेत मित्रांनो, तर सदरचा विद्यार्थी 12वी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेसाठी अर्ज करताना किमान 60% किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन म्हणजे CGPAचे गुण असणे आवश्यक राहील. जास्त प्रमाणात अर्ज प्राप्त झाल्यानंतर इयत्ता 12वीमध्ये प्राप्त गुणांची टक्केवारी विचारात घेतली जावी. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्येच्या 70% जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व 30% जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असतील. या योजनेअंतर्गत निवड केलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. केंद्र शासनाच्या पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्तीकरिता निश्चित करण्यात आलेल्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेअंतर्गत लाभ देण्यात येईल. तथापि 2 वर्षापेक्षा कमी कालावधीच्या अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ मिळणार नाही. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद, अखिल भारतीय वैद्यकीय परिषद, भारतीय फार्मसी परिषद, वास्तुकला परिषद, राज्य शासन किंवा तत्सम संस्था इत्यादीमार्फत मान्यताप्राप्त महाविद्यालयात संस्थेमध्ये व मान्यताप्राप्त अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यास प्रवेश मिळालेला असावा. योजनेअंतर्गत तालुका स्तरावर लाभ मंजूर करण्यासाठी भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्याने इयत्ता 12वी नंतरच्या मान्यताप्राप्त व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयामध्ये केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेतलेला असावा.
एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही. निवड करण्यात आलेल्या विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. मात्र विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरिता विद्यार्थ्याची महाविद्यालयीन उपस्थिती किमान 75% असावी. तथापि एखाद्या विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शंका निर्माण झाल्यास संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शहानिशा करून विद्यार्थ्यास देय असलेली रक्कम अदा करण्याबाबत संबंधित सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग कार्यालयाकडून योग्य तो निर्णय घेण्यात यावा. योजनेचा लाभ 12वी नंतरचे उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यास देण्यात येईल. तथापि एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त 5 वर्ष सदर योजनेचा लाभ घेता येईल, परंतु इंजिनिअरिंग वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी सदर योजनेचा लाभ जास्तीत जास्त 6 वर्षे राहील. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांचे कमाल वय 30 वर्षापेक्षा अधिक नसावे. अभ्यासक्रमाच्या मध्यावधी कालावधीत प्रवेश घेतलेला विद्यार्थी ही स्वयं योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल. शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थी स्वयं योजनेअंतर्गत लाभात पात्र असेल. तथापि सदर विद्यार्थी योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या वयोमर्यादेपेक्षा अधिक वयाचा नसावा. असा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. शासन निर्णय खूप मोठा आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आपल्याला या शासन निर्णयाची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या जाईल. आपण त्यावरून डाउनलोड करून हा शासन निर्णय सविस्तर वाचून योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. कारण ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळालेला नाही अशा विद्यार्थ्यांना शहरामध्ये राहण्याची व्यवस्था होण्यासाठी हा खर्च देण्यात येतो, अशी ही माहिती होती. असा हा शासन निर्णय होता. आपल्याला शासन निर्णय व माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.